गेल्या काही दिवसांपूर्वी सातपूर कॉलनीतील विविध विकास कार्यकारी संस्थेची श्री छत्रपती शिवाजी विद्यालय या ठिकाणी संचालक मंडळाने बोगस भरती प्रक्रिया राबवल्याबाबत चारुदत्त आहेर यांनी सातपूर पोलिसात तक्रार दाखल केली होती. अशा विविध तक्रारीनुसार छत्रपती शिवाजी विद्यालय हे नेहमीच चर्चेत राहिलेले आहे. आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शाळा परिसरातील रहिवाशींनी एकत्र येत संचालक मंडळाचा गलतान कारभाराबाबत वाघाडे काढत म्हाडाचा भूखंड शाळेसाठी लाटल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. त्याबाबत म्हाडा अधिकाऱ्यांना हे रहिवासी निवेदन सादर करून कारवाईची मागणी करणार असल्याचे त्यांनी Lokshastra Newsशी बोलताना सांगितले आहे. तसेच शाळा व्यवस्थापन यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी देखील Lokshastra Newsशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
एक एकोणीसशे प्लेग्राऊंड नाही, ते प्लेग्राऊंडची जागा आहे का ते म्हाडाकडे जावं ना, त्यांनी तक्रार करावं आणि बघावं ना.
आणि त्यांचं प्ले प्ले ग्राउंडची जागा आहे असं त्यांचं म्हणणं.
आमचं काही त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. जे असेल ते रेकॉर्डप्रमाणे होईल, बरोबर का नाही? आणि जी जागा आम्हाला हँड हँडओव्हर केलेली आहे ती एकोणावीसशे पंच्याऐंशीला केलेली आहे. ह्या लोकांना ही आज दिसू राहिली काही म्हाडाची ओपन प्लेस जागा आहे, त्यांनी ते तक्रार करावी, काढून द्यायला तयार राहील.
सर, पाठीमागचा पण भूखंड जो मोकळा होता त्या ठिकाणी पपई नर्सरीला आपण काही याच्यावर दिलेले, त्या संदर्भात पण त्यांचं म्हणणं आहे, तर ते काय नेमकं?
हां, हे बघा, जी जी काही जागा आहे ना ती जागा आमची आहे आणि आम्ही कंपाऊंड एकोणीसशे पंच्याऐंशीला केलेले आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून आजपर्यंत आम्ही जी जागा वापरतो तीच जागा वापरतो. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून कोणालाही ते जागेचं काही आज सुचलं नाही. त्यांच्या गाड्या इथं आम्ही पार्किंगला लावायला विरोध केला म्हणून त्यांना ही जागा सुचू राहिली, बाकीचा प्रश्न काही नाही. कारण त्यांच्या गाड्या आमच्या शाळेच्या कंपाऊंडला लागतात, त्यांना आम्ही विरोध केला. त्यांच्या गाड्या शाळेच्या कंपाऊंडमध्ये लागतात, त्याला आम्ही विरोध केला म्हणून करताना त्यांना ती जागा आज दिसायला लागली, बाकी दुसरं काहीच नाही.
नाही, परंतु
त्यांच्या गाड्या जर शाळेच्या कंपाऊंडमध्ये लावून दिल्या तर मग हा विरोध नाही. म्हणजे असं
नाही, दहा बारा घरं दहा बारा घरं सोडले तर आतमध्ये सगळ्याच लोकांनी सह्या दिलेल्या आहे या संदर्भात.
हो, नाही नाही, अख्ख्या लोकांचा असू द्या ना, आपल्याला काय प्रॉब्लेम. जर म्हाडाचा भूकंप आहे तो तर तो सगळ्याच लोकांसाठी येतो, दहा बारा लोकांसाठी नाही येतो. दहा बारा लोकांचाच काय प्रश्न नाही, अख्ख्या लोकांचा राहील तो. आणि अख्ख्या लोकांनी सहाय्य दिलं तर लोक अख्ख्या काढून घ्यायचं, तर त्याने काय होईल, शाळेची जागा कमी होईल, काय फरक पडणार त्याच्यामध्ये? ज्यांचे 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 अर्ज आलेले आहेत ना त्यांचे सुद्धा अतिक्रमण करून रोडच्या ह्या बाजूला जे त्यांनी हे केलेलं आहे ते सुद्धा काढावं सगळं म्हाडाने.
त्याला आमची तयारी आहे.
या संदर्भात आपण काही कर- अर्ज देणार आहे का?
नाही, आम्ही काही नाही, जे जी कारवाई होईल ती त्याच्या त्याला आम्ही सामोरे जाऊ.
नमस्कार, मी पंकज खताळे, सातपूर कॉलनीतील रहिवासी आहे. आमचा जन्म इथंच झाला, आम्ही इथेच वाढलो आणि आम्ही याच शाळेमध्ये शिकलो. बट शाळेतील आता काही नवीन संचालकपदी जे लोक भरती झालेले आहे किंवा अनधिकृतपदी, आम्ही न्यूज ऐकली की अनधिकृतपदी यांची जी भ- भरती झालेली आहे, नेमणूक झालेली आहे. या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी इथे अ, जो कारभार चालवला आहे, जसं तुम्ही मागे बघाल तर हा मोकळा प्लॉट भूखंड, अ, त्रिकोणी भूखंड होता, जो या सातपूर कॉलनीतील रहिवाशांच्या मुलांसाठी, वयोवृद्धांसाठी खेळण्यासाठी आणि बागडण्यासाठी होता. त्याचा वापर श- संस्थेने तिन्ही बाजूनी बांधकाम करून त्याला वॉल कंपाऊंड केलेला आहे आणि वॉल कंपाऊंड पूर्ण अधिकृत अनधिकृत असे आहे आणि शिवाय गेट लावून त्याला पूर्ण लॉक सिस्टीम केलेली असते. शाळेच्या व्यतिरिक्त वेळेनंतर कुठल्याही लहान मुलांना, कुठल्याही वयोवृद्धांना इथे एंट्री दिली जात नाही. तसेच प्लॉटच्या उत्तर दिशेस जो त्यांनी भूखंड बळकावला आहे, पहिले तर ऑलरेडी कंपाऊंड होता, तो कंपाऊंड एक्सटेंड करून त्यांनी रस्त्याच्या कडेपर्यंत त्यांनी वॉल कंपाऊंड केलेला आहे आणि आतील जे अ, मोकळा भूखंड आहे तो ते बऱ्याचशा अ, व्यावसायिकांना हे भाड्याने देतात. त्याच्यामध्ये गणपती सीझन आला तर गणपतीच्या प- याच्यासाठी प्लॉटचा शॉपसाठी त्यांना भाड्याने देतात, नर्सरीला भाडे दिलेलं आहे आणि या भाड्याचं कुठेही अ, संस्थाचालक याचं अ, कामकाज अ, संस्थेमध्ये जमा होत नाही आहे.
नर्सरी नर्सरी संस्थेमध्ये जमा होत नाही. सं- संस्थेमध्ये जमा होत आम्हाला.
तसंच प्लॉटच्या दक्षिण अ, दक्षिण बाजूला जर बघितलं तर तसंच सेम प्रकारे अ, याची अ, वाढीव बांधकाम करून आणि रस्ता रस्त्याला अडथळा निर्माण केलेला आहे. तरी आमच्या सर्व नागरिकांतर्फे आम्ही आज म्हाडा ऑफिसला जात आहोत, म्हाडाच्या अधिकाऱ्यांना ही बाब लक्षात आणून देत आहोत, लेखी निवेदन देत आहोत. तरी आमची एक न- याची अ, निवेदन आहे की म्हाडाने याच्यावरती आहे ते येऊन जागेवरती पाहणी करावी आणि याच्यावरती समक्ष कारवाई करावी ही आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही सगळ्यांनी असा ठराव केला की जोपर्यंत हा भूखंड मोकळा होत नाही आणि शा संस्थेने जो वाढीव बांधकामासाठी मटेरियल बांधकाम आणून ठेवलेलं आहे, याचं कधीही ते रात्रीतून आम्हाला धमक्या दिल्या जातात की आम्ही कधीही आम्ही जागा आमची एक्सटेंड करू शकतो. त्या गोष्टीवरती कुठेतरी अ, यांच्यावरती निर्बंध आले पाहिजे आणि यांचा मोकळा भूखंड हा मोकळा करून देण्यात यावा, हीच आमची नागरिकांतर्फे सगळ्या म्हाडाच्या ऑफिसर्सला विनंती करतो.
आज आम्ही सगळे सातपूर कॉलनीतील रहिवासी, अं, एकता चौक, खंडेराव चौक, सप्तशृंगी चौक येथील सर्व अ, गेल्या चाळीस पन्नास साठ वर्षापासून इथे रहिवासी म्हणून राहत आहोत. अ, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय अ, ही संस्था, या संस्थेने जो अ, म्हाडाचा प्लॉट बळकवलेला आहे, आज त्या संदर्भात आम्ही म्हाडाला उपकार्यकारी अभियंता, कार्यकारी अ- अभियंता व मुख्य का कार्यकारी गृह गृहनिर्माण विकास महामंडळ या अधिकाऱ्यांना आम्ही आज निवेदन देणार आहे की अ, जो ओपन प्लॉट आहे म्हाडाचा, गेल्या कित्येक वर्षापासून कित्येक वर्षापासून या संस्थेच्या काही संस्था चालकांनी आपली खाजगी मिळकत आहे असे म्हणून हा बळकवलेला आहे. शिवाय हा ओपन प्लॉट हा बाळगोपाळांना खेळण्यासाठी व येथील नागरिकांना मनोरंजन गार्डनसाठी हा आहे. पण तरी त्यांनी तुम्ही बघत असाल तिन्ही साईडनी वॉल कंपाऊंड टाकून घेतलेले आहे त्यांनी आणि कुठल्याही प्रकारचं यांनी म्हाडाला त्याचा कर भरलेला नाही आहे किंवा अजून अद्यापपर्यंत या संस्थेच्या उतारावर त्यांचं नाव ला लागलेलं नाही आहे. तरी ते आता पुन्हा हा अट्टहास करत आहे की आता तुम्ही बघत असाल हे वॉल कंपाऊंडचं त्यांनी मटेरियल आणलेलं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही रस्त्याला लागून आम्ही ते वॉल कंपाऊंड करणार आहे. तर कुठल्याही प्रकारची त्यांचा कागद नसताना सुद्धा ते बळजबरीने व हुकुमशाही म्हणतो आपण त्या पद्धतीने ते इथे वागत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की इथले जे संस्था चालक किंवा संस्था चालक म्हणता का बा आम्ही इथं हे आम्ही इथं संस्था चालक म्हणून आहे बा, पण त्यांचं आज कुठल्याही प्रकारे धर्माधिकारी आयुक्ताकडून का बा कशाने ते शासकीय किंवा प्रशासकीय असे कुठल्याही प्रकारे पद नाही आहे त्यांचं.
सर्वस्व
आज ते अनलिगली पद्धतीने बसलेलं आहे. आणि तुम्हाला येत्या दोन ते चार दिवसात मी पुन्हा अजून दोन ते चार पुरावे असे भक्कम पुरावे मी यांच्या विरोधात मी तुम्हाला देणार आहे की यांनी किती भ्रष्टाचार या संस्थेत केला आहे. खास करून इथले जे सरचिटणीस आहे रामनाथ शिंदे, हे गेल्या जेव्हापासून त्यांनी पदभार बघितलेला आहे तेव्हापासून स्वीकारले आहे तेव्हापासून कित्येक घोटाळे इथे तयार झालेले आहेत.
स्वीकारले.
तर याचे दोन ते चार दिवसात तुम्हाला मी कागद मी पुराव्यासकट कागद मी देणार आहे.
हा भूखंड मोकळा अ, होईपर्यंत आपला पुढचा पवित्रा काय असणार आहे?
नाही, आम्ही आज जाऊन म्हाडाच्या तिन्ही साहेबांना भेटणार आहोत आणि त्यांना सांगणार आहे की आम्हाला लवकर लवकर तुम्ही तिथं जागेवर येऊन पाहणी करा व तुम्ही बघा की आज तुमच्याही उपयोगाचा नाही येतो. यांनी खाजगी मालमत्ता म्हणून हा हे भाड्याने देता, हे काय करता याचा व्यावसायिक म्हणून कमर्शियल म्हणून वापर करता.
कमर्शियल
तुम्ही मागून जर मागे बघितलं असेल तर नर्सरी टाकली आहे एका, त्याचं भाडं चालू आहे. इथं काही मॅचेस घेता किंवा काही कार्यक्रम घेता, यांच्याकडून हे पावती काही काही घेता, तर यांची पावती पावती न बनवता हे काय करता की पैसे जमा करून घेता.
गणपती दुकानांना. लग्न.
इथला कुठल्याही प्रकारचा हिशोब नाही आहे.
गेल्या बऱ्याच दिवसापासून छत्रपती शिवाजी विद्यालयातील संचालकांचा मनमानी कारभार ह्या संस्थेत सुरू आहे. गेल्या आता हा नाशिक मनपा आणि म्हाडाच्या लेआउटमध्ये बारा मीटरचा रस्ता आहे. ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने, तिकडचा बारा मीटर आणि ह्या बारा मीटर, तर ह्या दोन्ही बारा मीटर रस्ता ॲक्वर तिकडचा म्हणजे उत्तर बाजू उत्तर बाजूचा तर त्यांनी ॲक्वर केलेला आहेच, कंपाऊंड घालून बारा मीटरचा रस्ता कमी करून रहदारीला अडथळा निर्माण केलेला आहे आणि तोच प्रयोग ह्या बाजूने ते करत आहे.
उत्तर पश्चिम बाजू.
रस्ता पश्चिम बाजूने बी करण्याचा त्यांचा प्रयोग सुरू आहे. त्या बाजूने त्यांनी अतिक्रमण करून रस्ता त्यांच्या याच्यात करून आणि तिथे गाळे काढून वेगवेगळ्या व्यावसायिकांना भाड्याने देतात. सीझन वाईज म्हणजे गणपतीचा सीझन असला त्यांना देतात, नर्सरीवाल्यांना देतात, अनेक असे सीजनेबल जे व्यवसाय आहेत त्यांना भाड्याने देतात आणि अनधिकृत जे उत्पन्न मिळतं ते संस्थेच्या नावावर न घेता अनधिकृत संचालक त्याचा अयोग्य पद्धतीने वापर करतात. त्याच पद्धतीने या बाजूने सुद्धा त्यांनी तो प्रयोग करण्याचा सुरू आहे. आम्ही त्यांना वेळोवेळी तोंडी सूचना देऊन विरोध करून त्यांना सध्यापुरतं ते काम थांबवलेलं आहे आणि तरीही ते त्याप्रमाणे त्यांचा ते प्रयत्न चालू आहे. तसेच म्हाडाच्या ज्या लेआउटमध्ये यांच्या शाळेच्या दक्षिण बाजूला ओपन प्लॉट आहेत आणि तो ओपन प्लॉट म्हाडाने मुलांसाठी खेळण्यासाठी याच्यासाठी राखीव आहे, तो सुद्धा त्यांनी कंपाऊंड करून एक बळकवलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याचा कारभार चालू आहे. या संदर्भामध्ये म्हाडाच्या अधिकाऱ्यांना निवेदन सर्व सातपूर कॉलनी निवासींचे देण्यात येणार आहे आणि त्याचा सतत आम्ही पाठपुरावा करून जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करणार आहोत.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.